की हा परिवार आहे, हा परिवारामध्ये आपली वाढ झाली, कुटुंब वाढलेलं आहे आणि मग कुटुंबामध्ये वडिलांचे वडील मुलाशी मतभेद असतात, तसे थोडेफार मतभेद आपलेही असणार आहेत, कारण शेवटी आपण माणूस आहोत, मतभेद हा आपला हक्क आहे, पण तो मतभेद मांडून त्या विषयाचं शेवटी अंतिम निर्णय कुटुंब प्रमुख घेईल, त्याच्यासोबत राहणं हे तुमचं आमचं कर्तव्य आहे आणि त्या जाणीवेतूनच आपण काम करायचं. चव्हाण साहेब म्हणाले कदाचित शेखर निकमचं काम करावं लागेल की काय. मी साहेब एवढंच सांगेन की महायुतीचा जो कोण उमेदवार असेल, उद्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून अजितदादांनी आणि मुख्यमंत्री किंवा फडणवीस साहेबांनी जर ठरवलं आणि काही वेगळा निर्णय घ्यायचा झाला तरी त्यामध्ये पूर्ण पाठिंब्याने पूर्ण ताकदीनिशी त्या निर्णयाच्या सोबत आम्ही असणार आहोत. हा दादांचा शब्द आहे. आपणा सगळ्यांना माहिती आहे की एकोणीसला पहिली खरी आघाडी दादांनीच केली होती. दुर्दैवाने काही मागं पुढे झालं आणि ती तू दुरुस्ती बावीस या बावीस जुलैच्या रोजी निश्चितपणे झाली. एकत्र येत असताना जसं बाबाजीरावांनी सांगितलं की विकासाची व्याख्या घेऊन एकत्र आलेलं आणि ह्या देशाचं नेतृत्व पंतप्रधान मोदी साहेब करत असताना आज आपला भारत देश एका वेगळ्या पातळीवर नेऊन ठेवण्याचं काम मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली झालं. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या परदेशात तुम्ही तुमचे पाहुणे किंवा मित्र असतील तिथं सहज म्हणून चौकशी केली तर त्याची प्रचिती पूर्णपणे येऊन जाते. माझा मुलगा देखील ऑस्ट्रेलियात एम एस सी करतोय, तिथं त्यांनी तो नेहमी सांगतो की वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्यावेळी भारतीय सगळे जमतात त्या त्या वेळी आपल्या देशाच्या प्रगतीबद्दल बोलत असताना मोदी साहेबांचं नाव प्रत्येक जण अग्रगण्याने घेतो. हीच खऱ्या अर्थाने आपली ओळख आहे. आज.